सोलापुरातील रसिकांच्या मनामध्ये रुजलेल्या प्रिसिजन गप्पा 2025 या उपक्रमाच्या पहिल्याच दिवशी संकर्षण व्हाया स्पृहा या कार्यक्रमाला सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
Solapurkar रसिकांच्या मनामध्ये रुजलेल्या प्रिसिजन गप्पा 2025 या उपक्रमाच्या पहिल्या दिवशी संकर्षण व्हाया स्पृहा या बहारदार कार्यक्रमाला रसिकांनी डोक्यावर घेतले. टाळ्यांच्या कडकडाट वाहवाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रंगभवन सभागृहात सादर झालेल्या या कार्यक्रमात अभिनेता संकर्षण कऱ्हाडे आणि कवयित्री अभिनेत्री स्पृहा जोशी यांच्या प्रभावी सादरीकरणाने रसिक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रिसिजनचे चेअरमॅन यतीन शहा, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा आणि करण शहा यांच्या हस्ते कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे हे सहपरिवार उपस्थित होते. वडील, आई, लहानपण आणि भाषेची गोडी या विषयांवर आधारित कविता, गप्पा, गाणी आणि गोष्टी यांच्या माध्यमातून दोघांनी आयुष्यातले हळुवार भावविश्व रंगवले. भावकविता, बालस्मृती आणि भाषेचे माधुर्य यांचा मिलाफ या कार्यक्रमात रसिकांना अनुभवायला मिळाला.
साठी केली. तीच तुम्हाला माझ्या ओळखीची म्हणून ऐकवते, ठीक आहे. त्या स्पर्धेमध्ये आम्हाला काही शब्द दिले होते, अभ्यास, परीक्षा, टेन्शन, पेपर, मार्क, थापा आणि निकाल.
इंटरेस्टिंग आहे सगळं.
हा, आता ह्या शब्दांना घेऊन एक कविता करायची होती. तुम्ही साधा विचार करा, ते 9वी 10वीचं वय असं असतं की एकतर सतत असं वाटत असतं की आपणच अन्यायग्रस्त आहोत आणि जगातला सगळ्यात जास्त अन्याय आपल्यावर आपलेच आई बाबा करतायत. ही खतखत प्रत्येकाच्या मनात असते. तर तीच सगळी जी होती ती त्या पहिल्या पहिल्या कवितेतनं बाहेर पडली. त्या कवितेचं नावच होतं दुर्दशा आमची. आणि कविता अशी होती की अभ्यास करा अभ्यास करा सगळीकडे एकच धोशा, अभ्यास करा अभ्यास करा सगळीकडे एकच धोशा, आई बाबांच्या वाढत्या अपेक्षा खरंच पूर्ण करू कशा, अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं.
हम्म.
ते सगळे शब्द आणायचे होते एकत्र.
बरोबर.
त्यामुळे मग अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं, आपलीच मुलगी बोर्डात असंच सर्वांना वाटत असतं.
प्रारंभी गेल्या अनेक वर्षांपासून रंगभवन सभागृहाची स्वच्छता कार्यक्रमापूर्वी आयोजकांकडून केली जाते. याविषयीची लघु फिल्म दाखवण्यात आली.